लोकप्रतिनिधी व शासनाच्या दुर्लक्षमुळे शिरपुर प्राथमिक आरोग्य केंद्राचे दुरवस्था, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. शिवसेना नेते संजय देरकर यांची आरोग्य केंद्राला भेट. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तालुक्यातील शिरपुर प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, परंतु या आरोग्य केंद्रात नागरिकांच्या जीवाशी खेळ होत असल्याचं दिसून येत आहे. या परिसरातील असणारे लोकप्रतिनिधी जेथे मलिंदा मिळते त्याकडेच लक्ष देण्याचे काम केल्याचे बोलल्या जात आहे आणि नागरिकांच्या आरोग्य संदर्भात या परिसरात कोणतेच पाऊल उचलल्या गेले नसल्याचे बोलल्या जात आहे. शिरपुर प्राथमिक आरोग्य केंद्रात दोन रूम मध्ये नागरिकांचे आरोग्य तपासणी केली जाते, त्यामुळे नागरिकांना सोय होत नाही. त्यासोबतच नागरिकांची तपासणी सुद्धा ज्या पद्धतीने करावी त्या पद्धतीने होत नाही. आता malaria, chikungunya, dengue malaria अशा अनेक आजाराने नागरिक त्रस्त आहे. या गंभीर प्रश्नाकडे सत्तेत असणाऱ्या लोकप्रतिनिधीचे व प्रशासनाचे दुर्लक्ष होताना दिसत आहे. म्हणूनच शिवसेना उबाठा गटाचे नेते संजय देरकर यांनी शिरपुर प्राथमिक आरोग्य केंद्राला भेट दिली असता त्यावेळी संपूर्ण आरोग्य केंद्रांची दुरवस्था दिसून आली. यावेळी शिवसेना नेते संजय देरकर यांनी आरोग्य केंद्राच्या दुरवस्था व शासनाचे या गंभीर प्रश्नाकडे दुर्लक्ष असल्यासंदर्भात city news wani शी संवाद करताना आपले मत व्यक्त केले.
का बा आज आपण अ, शिरपुर पी एच सीमध्ये आज भेट दिली, या अम, भेटीसंदर्भात आपण का बोलणार बा?
आम्ही या ठिकाणी शिरपुर या गावात आलो आहोत आणि शिरपूरमध्ये हे पी एस सीची प्राथमिक आरोग्य केंद्र पाहायसाठी आलो इथं, कारण या परिसरात ही जी पी एस सी सहा या ठिकाणी सहा उपकेंद्र आहे आणि या परिसरात ज्या काही रुग्णांच्या समस्या होत्या त्या समस्या तक्रारी आमच्यापर्यंत आल्या. त्याच्यामुळे आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं, शिवसेनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी या पी एस सी केंद्रावर आलो आणि त्या ठिकाणी बघत असता आपण बघितलं जाता की आपण या बिल्डिंगची हालत काय आहे. अजूनही तिथं काय म्हणते त्याला ताडपत्री टाकून झाकून अशा परिस्थितीत रुग्ण तपासल्या जाते. या ठिकाणी डॉक्टरचा अभाव आहे. तेवीस या ठिकाणी तेवीस डॉक्टर तेवीस स्टाफ पॅटर्न पाहिजे, तिथं फक्त नवच डॉक्टर काम करत आहे आणि त्यातही हे डॉक्टर्स आहे ते कंत्राटी पद्धतीचे आहे. एम बी बी एस लेवलचा एक पी एस सीला डॉक्टर पाहिजे असतं आहे, परंतु तो इथं नाही आणि कंत्राटी बेसवरती हा दवाखाना सुरू आहे. या ठिकाणी सुविधा पाहिल्या तर सुविधा बिलकुल सुविधा नाही. रुग्णांचं कोणतंही उपचार इथं होत नाही आणि रुग्ण आला की याला इथून शिफ्ट केलं जातं. आम्हाला या भागात डेंग्यूचा प्रादुर्भाव जास्त असल्यामुळे आम्ही या केंद्रावरती भेट द्यायसाठी आलो. त्या ठिकाणी इतकं गलिच्छ वातावरण आहे की त्या डॉक्टरला राहायचीसुद्धा व्यवस्था नाही. ज्या हे जे क्वार्टर्स बनले आहे, क्वार्टर्स एकदम जुन्या पद्धतीचे आहे आणि आत्ताच त्याला तीन वेळा डागडुगी केली, पैसे त्याच्यावरती खर्च केले, परंतु त्या लोकांना जायसाठी संडासची व्यवस्था नाही आहे, बाहेर संडासला जावं लागते. इतकी घाणेरडी परिस्थिती या ठिकाणी डॉक्टर लोकांची राह राहण्याची संख्या इथं कमी आहे, सातच लोक असल्यामुळे इथं रुग्णांची पूर्ण काही सेवा होत नाही. रुग्ण येऊन वापस जातात, डिलिव्हरी डिलिव्हरीचे पेशंटसुद्धा इथून ट्रान्सफर केल्या जाते आर एचला. आणि अशा पद्धतीचं हे वातावरण या या ठिकाणी औषधीचा साठा पूर्ण नाही आहे. रॅबिक्स, अँटी रॅबिक्स विचारल्या तर अँटी रॅबिक्ससुद्धा इथं क फार कमी प्रमाणात आहे, कारण ते या ठिकाणी जंगली जंगली प्राण्यांचा जास्त प्रा हे आहे. इथं शेती असल्यामुळे शेतकरी शेतात काम करायला जातो तर साप सापाची भीती असते, कुत्र्याची भीती भीती असते, वन्य प्राण्यांची भीती असते आणि अशा ठिकाणी इथं व्यवस्था म्हणजे फार क कुचकामी व्यवस्था या ठिकाणी आहे. सरकारने नाव तर दिलं मदर पी एस सी म्हणून देतो आणि इथं अशा अशा असे रुग्णाची व्यवस्था होते, हे काही चांगलं नाही. हा प्रकार शासनाने लव त्वरित याच्यावर लक्ष घातलं पाहिजे, कारण तर शासन याच्यात जबाबदार आहे. कारण शासन जोपर्यंत यांना औषधी पुरवणार नाहीत, पुरवठा पुरवणार नाही, साहित्य पुरवणार नाही, तोपर्यंत इथं खाट्याची व्यवस्था नाही, बसाची व्यवस्था नाही, ॲम्ब्युलन्ससुद्धा इथं अवेलेबल नाही. अशा सगळ्या गोष्टी असताना या ठिकाणी रुग्ण येऊन तरी काय करणार? रुग्ण प्रायव्हेट दवाखान्याकडे वळला आहे आणि ज्यांची परिस्थिती नाही असे लोक रुग्णसुद्धा त्यांना भुर्दंड पडत आहे. आणि सरकार आपल्याला घोषणा करतात की आम्ही फ्रीमध्ये औषधी देऊ, आम्ही फ्रीमध्ये हे करू, सर्व आरोग्य तपासणी करू, सगळं करू, परंतु इथं या आयुष्यमान भारत हे नाव दिलं त्यांनी आणि आयुष्यमान भारताचं इथं काहीच खोळखंडोबा इथं दिसून राहिला, कुठंच कोणते कामं बरोबर नाही आहे. आणि ही परिस्थिती पाहणे आणि या जनतेला या दृष्टिकोनातून माहीत होण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी आलो आणि इथंच आम्ही आता याची कंप्लेंट्स त्वरित जिल्हाधिकाऱ्यापर्यंत करणार आहोत, अधीक्षकापर्यंत करणार आहोत, सी एस लेवलपर्यंत आम्ही यांच्या सगळ्या कंप्लेंट्स आम्ही या ठिकाणी आपण त्यांच्यापर्यंत करणार. आणि अशा या परिस्थितीत आम्ही अशा रुग्णांच्या, आमच्या सर्वसाधारण लोकांच्या भावना या ठिकाणी दुखवल्या गेल्या आहे, कारण तर आम्हाला जी प्राथमिक आरोग्य सेवा मिळायला पाहिजे ती मिळत नाही. त्यामुळे मी या शासनाचा जाहीर आम्ही निषेध करतो. आम्ही या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीनं या ठिकाणी प्रत्येक पी एस सीला, प्रत्येक काय म्हणते उपकेंद्राला आणि ग्रामीण रुग्णालयालासुद्धा भेट देणार आहोत. कारण आम्ही यांची मोहीमच राबवली आहे का रुग्णांची सेवा ही प्राथमिक सेवा आहे आणि ही सेवा पूर्ण झाली पाहिजे. या परिसरात आम्ही बघतो की कोणताच कोणत्याच हॉस्पिटलमध्ये, ग्राव गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये कोणती सुविधा दि दिली दिल्या गेली नाही, कोणते डॉक्टरची व्यवस्था नाही, पूरक ज्या ज्या गोष्टी इथं करायला पाहिजे त्या होत नाही आणि येऊन जाऊन सगळ्यांना ते चंद्रपूरला रेफर करते, प्रायव्हेट दवाखान्यात रेफर करते. हा प्रकार काही बरोबर नाही आणि याचा निषेध करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी या उपकेंद्रात आलो आणि पाहिल्यानंतर जी परिस्थिती दिसली ती परिस्थिती फार गंभीर आहे आणि ही गंभीर परिस्थिती दुरुस्त करण्याचं काम यांनी करावं अशी आमची सर्वांची अपेक्षा आहे.
धन्यवाद.